प्रत्येक महिलेने जे कष्ट घेतले आहेत त्याचे श्रेय त्या त्या महिलांना मिळायला हवे. इथे लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात आहेत. लाडक्या बहिणींचे मानधन कधीही बंद होणार नाही. ज्यांना मिळाले नाही त्यांना इतर योजना कशा प्रकारे करता येतील हे सरकार नक्की बघेल. लाडकी बहीण अर्थसत्तेने मोठी व्हावी या दृष्टीने आपण प्रयत्न करूया, असं मत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलं आहे. अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्टच्या वतीनं म्हसोबा उत्सवाचे आयोजन मंडईतील बुरुड आळी येथे करण्यात आले आहे. त्यामध्ये यंदाचे भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी आमदार विजय शिवतारे, लेखक शरद तांदळे, आमदार हेमंत रासने, माजी नगरसेवक गणेश बिडकर, ट्रस्टचे विश्वस्त अध्यक्ष राहुल सूर्यवंशी, विश्वस्त उपाध्यक्ष निवृत्ती जाधव आदी उपस्थित होते. यंदाचा व्यापार भूषण पुरस्कार चितळे बंधूचे संचालक संजय चितळे, उद्योग भूषण पुरस्कार आर डी डेव्हलपर्सचे संचालक निलेश भिंताडे, कलाभूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर, संगीत भूषण पुरस्कार प्रख्यात गायक श्रीनिवास भीमसेन जोशी, धार्मिक भूषण पुरस्कार श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ आणि पत्रकारिता भूषण पुरस्कार प्रसिद्ध पत्रकार व संपादक आनंद अग्रवाल यांना प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, फळांची करंडी, महावस्त्र आणि श्रीफळ असं पुरस्काराचे स्वरूप होतं. कार्यक्रमात सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूरच्या कार्याध्यक्ष रागिनी खडके यांचा विशेष सन्मान करण्यात आला. विजय शिवतारे म्हणाले, स्त्री ही जग उद्धारणारी आहे. प्रत्येकाने स्वतःची कुंडलिनी जागृत करायला हवी. एक महिला चांगली शिकली तर घर सुधारते. सर्वांना आपले घर व्यवस्थित ठेवले, शिस्त व संस्कार दिले तर निश्चितपणे समाज श्रीमंत होईल. महिलांनी आपला आत्मविश्वास जागृत करा. लाडकी बहीण योजनेत वर्षाच्या बजेटमधून सेहेचाळीस हजार कोटी महिलांना दिले जातात. सर्वसामान्य महिलांना मिळणारे पंधराशे रुपये त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत. पुरस्काराला उत्तर देताना श्रीनिवास जोशी म्हणाले, मंडईशी लहानपणापासून आठवणी जोडल्या गेल्या आहेत. या भूमीला रसिकतेची, विद्वत्तेची मोठी परंपरा आहे. या परिसराला मंडई विद्यापीठ म्हणायचे असे सांगत त्यांनी मंडईशी निगडीत आठवणी सांगितल्या. निवृत्ती जाधव यांनी प्रास्ताविक केले.
होतो. परत ट्रॅफिकमधून लांबून लांबून तुम्ही सगळ्याजणी आलेले आहेत आणि तुमचं जे प्रत्येकीचा संघर्ष आहे, तर मला असं वाटतं की यांच्या संघर्षाबद्दल त्यांचा तर सत्कार झालेलाच आहे, पण तुमच्यापैकी प्रत्येक महिलेनी जे कष्ट घेतलेत त्याची काही जणींच्या कष्टाची दखल सगळ्यांनी घेतली असेल, पण एखादीला असा अनुभव आला असेल की तिच्या कष्टाची दखल किंवा तिला श्रेय मिळालं नाही आणि दुसरंच कोणीतरी तिचं श्रेय घेऊन गेलं. बऱ्याच जणी मान हलवत आहेत. तर मला असं वाटतं की आपण म्हसोबाकडे प्रार्थना करूया की जे लोक असं उगाचच दुसऱ्याचं श्रेय उपटतात त्यांना चांगला धडा शिकव आणि ज्यांचं श्रेय आहे ते त्या त्या महिलांना सगळ्यांना मिळू दे, अशा प्रकारची पण मी म्हसोबाकडे प्रार्थना करते. आणि मला असं वाटतं की या संदर्भामध्ये खूप उपक्रम सरकार घेत आहे. तुमच्यापैकी काही जणी मला वाटतं की लाडक्या बहिणीसुद्धा असतील, तर लाडक्या बहिणी कोणी असतील तर हात वर करता का जरा, मला कळेल त्याच्यामध्ये. वा, सगळ्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात संख्या दिसते, इकडेही लाडक्या बहिणी आहेत. तर तुम्हाला ज्यांना लाडक्या बहिणी म्हणून मदत मिळते तर मला माननीय आपलं जे सरकार आहे त्याच्या त्यांच्या वतीने, म्हणजे फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, अजित पवार आहेत, यांच्या वतीने मी आपल्याला आश्वस्त करू इच्छिते श्री म्हसोबांच्या समोर की तुमचं लाडक्या बहिणीचं मानधन कधीही बंद होणार नाही, ते कायम चालू राहणार. हा आमचा शब्द आहे. ज्यांना काही कारणाने मिळालेलं नाही आहे किंवा त्यांच्यासाठी इतर योजना कशा अजून चांगल्या करता येतील, मग ती वयोश्री असेल किंवा तीर्थक्षेत्र पर्यटनची असेल किंवा स्त्री शक्तीची असेल, आणि स्त्रियांची शक्ती काय आहे हे तुमच्यामुळे जसं दाखवलं आहे. पण या लाडक्या बहिणींसाठी मला जाधव आणि सूर्यवंशींना एक विनंती करायची आहे, आणि ते म्हणजे ज्या महिलांना इच्छा आहे काही कर्ज मिळवायची किंवा दीड हजार रुपये मिळत आहेत त्या हप्त्यातून अजून पायावर उभं राहायची, तर त्यांची तुम्ही एक यादी करा आणि बँकांशी बोलून त्यांना अजून मोठ्या उद्योजकतेकडे नेण्यासाठी, त्यामुळे लाडकी बहीण लहान होऊ नये तर लाडकी बहीण अर्थसत्तेने मोठी व्हावी या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न करू. आणि विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेचे नेता, स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने माझं तुमच्याबरोबर सगळ्यांवरती माझी अशी इच्छा आहे की पुढच्या काळामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी नमो शक्ती वंदन विधेयक आणलेलं आहे. मला कुठल्या पुरुष वर्गाला नाराज करायचं नाही आहे, परंतु गणेश चतुर्थीच्याच दिवशी जे माननीय मोदी साहेबांनी जाहीर केलं त्याच्यानुसार एक तृतीयांश महिला लोकसभा आणि विधानसभेमध्ये असणार आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीत सुद्धा पन्नास टक्के आरक्षण महिलांना मिळालेलं आहे. तर तुम्हाला संधी मिळाली तर उत्तम, पण तुम्हाला संधी नाही मिळाली तरीसुद्धा जास्तीत जास्त महिलांनी समाजकारणात आणि राजकारणात सक्रिय व्हावं ही माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे.